बहुतेक घरगुती गणपतींचं विसर्जन सातव्या दिवशी होतं आणि त्यानंतर मंडळाच्या गणपतींचं दर्शन घ्यायला गर्दी होते. लोकांची गर्दी, चेंगराचेंगरी, तासनतास दर्शन बारीत उभं राहणं या सगळ्यामुळे आपण अगदी थकून जातो. पण या सगळ्यात GanpatiBappaMorya ही आरोळी कानावर पडली की अंगात एक वेगळीच ऊर्जा संचारते. पण गणपती बाप्पाचा जयघोष केल्यानंतर मोरया का म्हटलं जातं हे तुम्हाला माहिती आहे का? तर ही गोष्ट आहे 600 ते 700 वर्षांपूर्वीची. तेव्हा चिंचवडमधील नदीच्या किनारी मोरया गोसावी हे गणरायाचे भक्त आश्रमात राहत होते. त्यांचे आईवडील सुद्धा गणेश भक्त होते. मोरया गोसावी त्यांच्या आई वडिलांप्रमाणे निस्सीम गणेश भक्त होते. ते नित्य नियमाने चिंचवडवरून मोरगावच्या मोरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी एवढ्या लांब चालत जात होते. याच मोरेश्वराच्या नावावरून त्यांचं मोरया हे नाव ठेवण्यात आलं. मोरया गोसावी यांची भक्ती पाहून बाप्पा सुद्धा त्यांच्यावर प्रसन्न होता. पण कालांतराने मोरया गोसावी यांना वृद्धापकाळामुळे एवढ्या लांब मोरगावला जाणं शक्य होत नव्हतं. तेव्हा गणपतीने त्यांना साक्षात्कार दिला, ज्यानुसार दुसऱ्या दिवशी नदीत स्नान करताना त्यांना गणपतीची मूर्ती सापडली. नंतर मोरया गोसावींनी मंदिरात या गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून तिचे पूजन करण्यास सुरुवात केली. मोरया गोसावींच्या या गणेश भक्तीची महती हळूहळू सर्वत्र पसरत गेली. मोरया गोसावी आणि गणरायाचं नातं अजूनच घट्ट होत गेलं, ज्यातून गणपती बाप्पानंतर मोरया म्हणत भाविकांनी मोरया गोसावी यांच्या गणेश भक्तीचा सन्मान केला. सुरुवातीला गणपती बाप्पा मोरया असा जयघोष फक्त काही गावांपुरता मर्यादित होता, पण हळूहळू सगळ्यांनी याला आपलंसं केलं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? गणपतीत तुम्ही कोणती आरोळी देता ते कमेंट करून नक्की सांगा.